mahabharatमध्ये दुर्योधनाला काळ्या कुट्ट रंगामध्ये रंगवलेलं आहे, पण खरोखरच duryodhan इतका काळा कुट्ट रंगाचा दुष्ट प्रवृत्तींचा अर्क होता की काय? म्हणजे त्याच्यामध्ये एकही सद्गुण नव्हता की काय? इतिहासाचं लेखन सर्वसाधारणपणे जे ते करतात, आणखी ते अशा पद्धतीनं केलेलं असतं की जे ते आपल्याकडं आपणाला अनुकूल अशा पद्धतीनंच इतिहासाचं लेखन करतात, आणखी सगळे सद्गुण, सगळा चांगुलपणा ते आपल्याकडे घेतात, आणखी सगळ्या दुष्ट प्रवृत्ती, सगळे दुर्गुण ते प्रतिपक्षाच्या माथी मारतात, पराभूत पक्षाच्या माथी त्यांनी ते मारलेले असतात. आणि अशाच पद्धतीनं mahabharatचंही लेखन झालं असेल की काय, तीही शक्यता आपण गृहीत धरू शकतो का? दुर्योधनाच्या बाबतीत ही त्याच्याकडे जो दिला जाणारा सगळाच्या सगळा दुष्टपणा आहे हा अशाच पद्धतीनं तो पराभूत झाला, त्यामुळं त्याच्यावर लादला गेला असेल काय, ही शक्यताही आपणाला गृहीत धरावी लागेल, किमान पक्षी ती गृहीत तरी धरावी लागेल. आणि जेते हे जिंकतात याचाच अर्थ एक आपण समजून घ्यावं लागेल की त्यांच्याकडे काहीतरी अधिक असं असतं, म्हणजे शूरपणामध्ये ते प्रतिपक्षापेक्षा अधिक उजवे असतात, आणखी त्यांच्यामध्ये सद्गुणांचीही पातळी थोडीशी उच्च दर्जाचीच असण्याची शक्यता अधिक असते, आणि पराभूत पक्षी यांच्याकडे काहीतरी कमतरता असते म्हणून तर ते पराभूत होतात, हे आपण मान्यच करावं लागेल. पण हे गृहीत धरूनही जिंकलेले जेवढे असतात, जे जेते असतात ते सगळेच्या सगळे सद्गुणांचे पुतळे असतात, आणखी पराभूत झालेले सगळेच्या सगळे दुर्गुणांचा अर्क असतात. सगळं वाईटपणा तो पराभूत पक्षी यांच्याकडेच असतो असं आपण म्हणू शकू का? असं जर आपण म्हणत असलो, असं जर आपण गृहीत धरत असलो की सद्गुण तेवढे सगळे जेत्यांच्याकडं, आणखी दुर्गुण तेवढे सगळेच्या सगळे पराभूत पक्षी यांच्याकडं, असं जर आपण गृहीत धरत असलो तर इतिहासाचं आकलन करण्यामध्ये, वस्तुस्थितीचं आकलन करण्यामध्ये आपण काहीतरी चूक करीत आहोत असं म्हणावं लागेल. कारण संपूर्णपणे सद्गुण किंवा संपूर्णपणे दुर्गुण एकाच ठिकाणी जमा झालेले आहेत असं बहुधा घडत नाही. त्यामुळं दुर्योधनाच्या बाबतीत त्याच्या सद्गुणांच्याकडं mahabharatमध्येही दुर्लक्ष झालं असण्याची शक्यता आपणाला गृहीत धरावी लागेल. आता दुर्योधनाला कलीचा अवतार असं म्हटलं जातं. कली म्हणजे हा कली देवतेचा अवतार नाही, तर कली या दानवाचा अवतार, कली या दानवाचा अवतार. आणि कली हा दानव हिंसा, क्रूरता, अधर्म, कलह, युद्ध आणि विनाश यांचं प्रतीक आहे.
आणि त्याचा अंश अवतार हा दुर्योधन असं म्हटलं जातं आणि पांडव हे देवतांचे अंश अवतार असं म्हटलं जातं. आता दुर्योधनाकडं हा सगळाच्या सगळा दुष्टपणा जो दिला जातो तो योग्य आहे का? आणि पांडवांच्यामध्ये एकही दोष नव्हता असं तरी म्हणता येईल का? जेव्हा शेवटच्या अंतिम युद्धामध्ये दुर्योधन आणि bhim यांचं गदायुद्ध होतं आणि दुर्योधनाच्या मांडीवर bhim गदेचा प्रहार करतो आणि की त्याला जमिनीवर पाडतो, त्यावेळी वेदनेनं तळमळत मृत्यूची प्रतीक्षा करणारा हा दुर्योधन shrikrishna ला म्हणतो की तुम्ही माझा वध केला, अन्यायानं वध केला, पण मी मात्र शूरपणे लढलो, अत्यंत शूरपणे मी लढलो आणि क्षत्रियाला उचित अशा पद्धतीनं मी माझ्या धर्माचं पालन केलेलं आहे. त्यामुळं मी तुमच्या आधी स्वर्गामध्ये मला स्थान मिळेल. आणि खरोखरच त्याला स्वर्गामध्ये पांडवांच्या आधी स्थान मिळतं सुद्धा, कारण तो अत्यंत शूरपणे त्याने युद्ध केलेलं असतं आणि क्षत्रियाला उचित अशा पद्धतीनं न्यायीपणानंच त्यानं युद्ध केलेलं असतं. आणि shrikrishna ला तो पुढं असंही म्हणतो की मी माझ्या प्रजेसाठी एक चांगला राजा होतो. वास्तवात दुर्योधन हा राजा नव्हता, कारण dhritarashtra हा हस्तिनापूरच्या सिंहासनावर बसलेला अभिषिक्त असा राजा होता आणि दुर्योधनाला अजून राजेपदाचा अभिषेक झालेला नव्हता. पण असं जरी असलं तरी dhritarashtra हा नाममात्र राजा होता आणि की सगळेच्या सगळे अधिकार त्याचा पुत्र दुर्योधन वास्तवामध्ये वापरीत होता. त्यामुळं खऱ्या अर्थानं दुर्योधनच राजा होता असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळं दुर्योधन म्हणतो shrikrishna ला की मी माझ्या प्रजेसाठी अत्यंत चांगला राजा होतो, हे तू माझ्या प्रजेला विचारू शकतो. आणि तेही खरं होतं, कारण <coughs> जेव्हा द्यूत सभेमध्ये युधिष्ठिर आणि पांडव, म्हणजे युधिष्ठिर मुळात युधिष्ठिर द्यूतामध्ये आपलं सर्वस्व पणाला लावतो आणि हरतो आणि सगळे पांडव दुर्योधनाचे कौरवांचे दास होतात, तेव्हा दुर्योधन युधिष्ठिर आणि इतर पांडवांना उद्देशून म्हणतो की तुम्ही आता जरी तुम्ही दास झालेले असला, माझे दास झालेले असला तरी सुद्धा तुम्ही माझ्या राज्यामध्ये दास म्हणून अत्यंत सुखानं वास्तव्य करू शकता, इथं राहू शकता आणि माझ्या राज्यामध्ये दासांना सुद्धा अत्यंत सुखानं राहता येतं, हे तुम्ही माझ्या प्रजेला विचारू शकता. सगळ्यांना माहीत आहे की माझ्या राज्यामध्ये दास सुद्धा अत्यंत सुखानं राहतात, त्यांना पुरेसं अन्नधान्य मिळतं, खायला मिळतं, वस्त्र मिळतात. अन्न, पाणी, वस्त्र, निवारा यांची माझ्या दासांना सुद्धा काहीही कमतरता नसल्यामुळं तुम्ही इथं अत्यंत सुखानं राहू शकाल.
अर्थात duryodhan हे जरी कुत्सितपणाने म्हटलेलं असला तरी ते खरं होतं. त्याच्या राज्यामध्ये अगदी दासांना सुद्धा सुखानं राहता येत होतं, त्यामुळं त्याची प्रजा सुखीच होती आणि तो शूरही होता, तो एक चांगला मित्रही होता. duryodhan आणि कर्ण यांच्या मैत्रीवरून जरी ती स्वार्थप्रेरित मैत्री असली तरी सुद्धा त्यांची मैत्री मात्र टिकाऊ स्वरूपाची होती. आणि दुर्योधनानं कर्णाचा सुतकुलातील तो आहे म्हणून कधी द्वेष केला नाही, तर त्याला आपल्या बरोबरीचं स्थान दिलं. त्यामुळं तो एक चांगला मित्रही होता. duryodhan शूर होता, एक चांगला मित्र होता आणि एक चांगला राजा, प्रजाहित दक्ष राजा सुद्धा होता. असा हा duryodhan. त्याचे हे सद्गुण, या सद्गुणांच्याकडं आपण दुर्लक्ष करतो आणि केवळ त्यानं पांडवांशी युद्ध केलं, त्यांचं राज्य अन्यायानं हिरावून घेतलं असं म्हणून आपण त्याला दोष देतो. पण राज्य कुणाचं होतं? राज्य पांडवांचं तरी होतं का आणि कौरवांचं तरी होतं का? ते त्यांचं दोघांचंही नव्हतं. याबद्दलही आपण नंतर बोलू. पण duryodhan अशा पद्धतीनं पूर्णपणे दुष्ट प्रवृत्तींचा म्हणून आपल्या पुढं सादर केला जातो आणि सगळेच्या सगळे सद्गुण पांडवांच्याकडं दिले जातात. पण द्यूत सभेमध्ये जो पराभूत होतो द्यूतामध्ये, तो धर्मराजा आपलं सर्वस्व पणाला लावून तो पराभूत होतो. हा द्यूत, याचा द्यूत खेळणं हे जुगाराचं लक्षण आहे. द्यूत हे हा जुगार आहे आणि असं जुगाराचं व्यसन असणारा युधिष्ठिर हा सद्गुणी होता असं म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल. तो आपलं सर्वस्व पणाला लावून तो हरून जातो. आणि हा युधिष्ठिर धार्मिक प्रवृत्तीचा होता, तो धर्माचा अवतार होता असं म्हणतो आपण. पण आपल्या पत्नीला, आपल्या भावांना तो कुठल्या अधिकारामध्ये पणाला लावतो? स्वतःला तो हरल्यानंतर हे सगळं करतो आणि तो अधिकारांचं, दुसऱ्यांच्या अधिकारावर अतिक्रमण करतो असं वाटत नाही का? आणि शिवाय हा युधिष्ठिर शहाणा होता असं तरी म्हणता येईल का? म्हणजे शहाणपणाचाही राजाच्या अंगी असावा लागणारा जो सद्गुण आहे तो सद्गुण सुद्धा धर्माच्या युधिष्ठिराच्या ठाई नव्हता असं म्हणावं लागेल. मग अशा वेळी सगळेच्या सगळे सद्गुण आपण पांडवांच्याकडं कसे काय देणार? शहाणपणाचा गुण सुद्धा त्यांना त्यांच्याकडे देता येत नाही. duryodhan किमान तो कपटी होता, कारस्थानी होता, पण हे सगळं राजाला करावं लागतं, ते राजानं केलं.
त्याला आपलं राज्य टिकवायचं होतं, त्यासाठी तो ते सगळं करत होता. आणि आता शेवटचं म्हणजे त्यानं पांडवांच्याकडून त्यांना त्यांच्याकडून अन्यायानं राज्य हिरावून घेतलं आणि त्यांना राज्याचा न्याय्य असा हिस्सा दिला नाही असं म्हणून आपण दुर्योधनाला दोष देतो. पण राज्य कुणाचं हा प्रश्न मी आधीच उपस्थित केल्याप्रमाणे राज्य कुणाचं होतंय? ते कौरवांचंही नव्हतं आणि पांडवांचंही नव्हतं. जे राज्य हस्तिनापूरचं, कुरूंचं राज्य, कुरुवंशीयांचं राज्य त्यांच्या आजीनं म्हणजे सत्यवतीनं अन्यायानं भीष्मांच्याकडून हिरावून घेतलेलं होतं. त्या राज्यासाठी आता हे कौरव आणि पांडव भांडत होते. म्हणजे कुरुवंशाचे ते वास्तव अर्थानं वारस नव्हतेच. त्यांच्या आजीनं त्यांच्या खऱ्या या राज्याच्या खऱ्या वारसाला अन्यायानं त्याला बहिष्कृत करून टाकलेलं होतं. आणि मग असं अन्यायानं हिरावून घेतलेल्या राज्याचा उपभोग कौरवांनाही घेता आला नाही आणि पांडवांनाही घेता आला नाही. म्हणजे त्यांच्या आजीनं जे कलहाचं बीज रुजवलेलं होतं त्याची फळं फुलं फक्त कौरवांच्या आणि पांडवांच्या पिढीमध्ये फळाला आली. ती फुलली फळली आणि ती पांडवांच्या रूपानं आणखी दुर्योधनाच्या रूपानं कौरवांच्या रूपानं वाढली. आणि हे विषवृक्षाचं बीज रुजवणारी सत्यवती ही मग कोण होती? जर दुर्योधन हा कली या दानवाचा अंश अवतार होता असं म्हणायचं तर त्यांची आजी दुर्योधन कौरव पांडवांची आजी सत्यवती ही कोण होती? ती प्रत्यक्ष कली या राक्षसाचा पूर्ण अवतार होती असं म्हणायचं का? आणि जर तसंच जर म्हणायचं म्हटलं तर एकट्या दुर्योधनावर युद्धाचा तरी आणखी सगळ्या दुष्टपणाचा तरी दोष का म्हणून द्यायचा दुर्योधनाला? पण हा मात्र कारण होतं काय, तर इतिहास हा जेत्याने लिहिलेला असतो आणि जेते आपणाला अनुकूल अशा पद्धतीनंच इतिहासाचं लेखन करतात आणि त्यामुळंच दुर्योधनाला कलीचा अवतार, अंश अवतार असं म्हणून सगळाचा सगळा दोष त्याच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला जातो. पण थोडंसं वास्तव समजून घेतलं तर सगळाचा सगळा दोष दुर्योधनाचा होता असं म्हणता येणार नाही, असं आपणाला सुद्धा पटण्याची शक्यता आहे. धन्यवाद.